कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्त पंढरपूर तालुका सहकारी दूध उत्पादक व प्रक्रिया संघ मर्यादित पंढरपूर, जिल्हा सोलापूरचा दूध संकलन शुभारंभ आज रविवार दिनांक 1/9/2024 रोजी सकाळी दूध पंढरी इसबावी पंढरपूर येथे संपन्न झाला. पांडुरंग परिवाराचे नेते माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या शुभहस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन दिनकरभाऊ मोरे हे होते. तर हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी पंढरपूर तालुका सहकारी दूध उत्पादक संघाचे चेअरमन बाळासाहेब माळी व सर्व संचालक मंडळ तसेच कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पंढरपूर अर्बन बँकेचे चेअरमन सतीश मुळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन हरीशदादा गायकवाड, व्हाईस चेअरमन राजूबापू गावडे, अरुण घोलप, गणेश आदटराव, पंडितराव भोसले, अंगद रणदिवे, विकास यलमार, दिलीप चव्हाण, तानाजी वाघमोडे, बाळासाहेब देशमुख, बाळासाहेब यलमार, ज्ञानदेव ढोबळे, गणेश घोडके, दशरथ पाटील, दिनकरभाऊ नाईक नवरे, लक्ष्मण धनवडे, हनुमंत कदम, सुभाष माने, बाळासाहेब शेख, आबा मोरे, महादेव बंडगर, कैलास खुळेसर, दिलीप आप्पा घाडगे, भगवान चौगुले, प्रशांत देशमुख, हरिभाऊ गावंदरे, संतोष घोडके, किसन भुताडे, सतीश खारे व सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार प्रशांतराव परिचारक म्हणाले की सध्या दूध संकलनामध्ये क्वांटिटीपेक्षा क्वालिटी असणं गरजेचं आहे. यापुढं आपल्या दूध संघामध्ये संकलित होणारं दूध आपटे यांच्या डेअरीला घालण्याचा निर्णय घेतला असून जास्तीत जास्त क्वालिटीचं व भेसळ नसलेलं दूध संकलित करण्यासाठी व दूध उत्पादक शेतकऱ्यांना आवश्यक ते सर्व सहकार्य करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं परिचारक यांनी यावेळी स्पष्ट केलं. यावेळी पंढरपूर तालुक्यातील विविध दूध उत्पादक संघाचे चेअरमन, सचिव व सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जावं लागतं. आता आपण जे दूध संकलन करणार आहे त्याची व्यवस्था आपण बाजारामध्ये देण्याची केलेली आहे. त्या ठिकाणी जे काही प्रायव्हेट सोलापूर जिल्ह्यातलं आपलं शेतकरी संघटनेचे जे नेते होते वसंतराव आपटे, आपटे मालकांनी दूध संघ त्या ठिकाणी प्रायव्हेट मोठा प्लॅन तयार केला आणि त्यांच्याबरोबर चर्चा करून आपण जे तालुका संघाचं दूध गोळा होणार आहे, बरोबर बाळासाहेब, बरोबर, ते दूध आपण आपटेंच्या डेअरीला त्या घालण्याचा निर्णय घेतला आहे. कारण शासनाची कुठली डेअरी आपल्याकडे उपलब्ध नाही आहे, म्हणजे जिल्हा संघ दूध घेऊ शकत नाही. शासनाचं 5 रुपयाचं अनुदान वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण त्या ठिकाणी त्या दूध संघामार्फत देण्याची व्यवस्था या ठिकाणी करतोय.
शेवटी आपण सहकारामध्ये काम करणारे कार्यकर्ते. उद्या काय मला कोट 2 कोटी घालून प्लॅन उभा करता येईल कुठलाही, ती मला करायचं नाही. पण हा दूध संघ सभासदाचा आहे, सहकारावरती लोकांचा विश्वास आहे. त्या माध्यमातून आपण पहिल्यांदा त्या ठिकाणी तालुका संघाचं अस्तित्व परत पुनरुज्जीवित करायचा निर्णय घेतला आहे. त्याप्रमाणे आज दूध संकलनाचं सुरुवात आपण करतोय. जवळजवळ 10,000 लिटर दूध आपलं आता या पहिल्या 4-8 दिवसात आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. बल्क कूलर आपण या ठिकाणी लावतोय, त्यामुळे जेणेकरून आलेलं दूध पुढं पाठवणं सोपं जाणार आहे. पण त्याचबरोबर दूध स्वीकारणारे जे आपले मालक आहेत त्यांचं एकच सांगणं आहे की मला दुधाची गुणवत्ता त्याच्यामध्ये कुठलंही आम्ही कॉम्प्रोमाइज करणार नाही. आपल्याला थोडं सहकारात काम करताना 19-20 करायची सवय असते, घ्या की काय होतंय, आपलाच आहे, बरोबर आहे ना. पण ही अशी करणारी माणसं 10% असतात, 90% माणसं चांगली. आज जिल्हा संघ बंद झाला, तालुक्यातलं दूध बंद झालं का? नाही झालं. तालुक्यातलं दूध अजून आहे तेवढा. आता मी आता ज्या ठिकाणी सांगितलं की अनेक महामंडळ सरकारने काढली, त्यातून वैयक्तिक लाभार्थ्याला सुद्धा काही योजना द्यायचा निर्णय झाला. केंद्र शासनाचं डेअरी मिशन मोठ्या प्रमाणामध्ये आहे. भविष्य काळामध्ये एक चांगला पॅटर्न आपल्याला या दूध संघाच्या माध्यमातून आपल्याला पुढे न्यायचा. जसं पांडुरंग कारखाना आपण विकत घेतला त्यावेळेस 1000 टनाचा कारखाना स्वप्नात सध्या कधी वाटलं नसेल की एवढा मोठा होईल. पण गेल्या 25-30 वर्षामध्ये प्रामाणिकपणे सगळ्यांनी प्रयत्न केले, त्यामधून आज जवळजवळ 10,000 टनाच्या क्षमतेचा कारखाना आपला होत चाललेला आहे. महाराष्ट्रातले म्हणजे राज्यातले आणि देशातले जवळजवळ 56-57 पुरस्कार आपल्या कारखान्याला मिळाले. आणि आपली भूमिका ज्या ठिकाणी हे या संस्था टिकल्या पाहिजेत. नवीन काय करायचं त्याच्याकरता नाही, पण आहे जी पूर्वी पुढच्या मागच्या पिढीनं दिलेली जी काही गंगाजळ आहे ती तरी नीट सांभाळून ठेवली पाहिजे, ती अधिक पुढे गेली पाहिजे. तेव्हा माझी विनंती राहील की ज्याला खरंच प्रामाणिक धंदा करायचा त्या लोकांनी आपल्या संस्था परत चालू करा. कारण संस्था काढताना किती त्रास झालाय तुम्हाला माहीत आहे. आता संस्थेला कंपनी ऍक्ट प्रमाणे फार्मर्स प्रोड्युसर कंपन्याचा एक पर्याय निर्माण झालेला आहे.
या सहकारी संस्था जर तुम्ही नाही नीट चालवल्या गाव पातळीवरच्या, तर गावागावचा वैयक्तिक शेतकरी सुद्धा 5 शेतकरी एकत्र येऊन फार्मर्स प्रोड्युसर कंपनी करून दूध उत्पादन करू शकतो. उद्या आपण एका बाजूला सहकार, दुसऱ्या बाजूला राजकारण करणारी माणसं, या सहकारी संस्थेच्या माध्यमातून आपण तुमचं राजकारण उभा राहिले राहिले का नाही राहिले? डेअरीमधनं उभा राहिलं का नाही? माणसं जोडली गेली. आणि सोलापूर जिल्हा संघाला जास्तीत जास्त फायदा मी पंढरपूर तालुक्याला दिला. जवळजवळ 20,000 पेक्षा अधिक गाई आपण तालुक्याला दिले. गणेश किती पैसे दिले रावसाहेब आंदोलनामध्ये? आबा कुठं आहे? आबा किती पैसे दिले? कोटकोट रुपये डेअऱ्याने दिले. त्यातून तुम्ही पुढे यावं हीच भूमिका होती. ज्या लोकांनी कष्ट केले, प्लॅनिंग केलं, त्या संस्था आजही चांगल्या आहेत, पण काही संस्था अडचणीत आहेत. माझी विनंती राहील की फार मोठं काय करण्यापेक्षा, क्वांटिटी वाढवण्यापेक्षा क्वालिटेटिव्ह काम पाहिजे. संख्या नुसती वाढवून उपयोग नाही, तर गुणात्मक काम झालं पाहिजे. तुमची क्वालिटी असल्यावर दूध धंदा असा की तुमच्या मागं लागून त्या ठिकाणी आपल्याला दूध आपलं घेतील. भविष्य काळामध्ये जी नवीन टेक्नॉलॉजी येते आहे, माझी विनंती आहे तुम्ही फार माणसं गोळा करायला जाऊ नका. म्हणजे खरंच दूध धंदा करणारे लोक, 10 गाई, 20 गाई, 25 गाई, 50 गाई, अशा गायीची प्रकरणं केली तर आपण बँकेचा फायनान्स उपलब्ध करून देऊ, शासनाकडच्या योजना उपलब्ध करून देऊ आणि बॅक्टेरिया विरहित दूध जर आपण या ठिकाणी जर संकलन करायला सुरुवात केली तर निश्चितपणे आपल्या दुधाला खूप मोठी मागणी आहे पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला या भागात. तर माझी विनंती आपल्या सगळ्यांना आहे की आज आपण सुरुवात करतोय, मोठ्या मालकाने लावलेलं रोप आहे ते अधिक फोफावलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे. उद्या काय आम्ही इथं बसले ठरवलं तर आम्ही 1000, 2000, 5000 गाई घेऊ शकतो सगळे. ती करत असताना दुसऱ्या बाजूला एक एक छोटा छोटा माणूस आहे ज्याला खरंच दुधावर त्याचा प्रपंच चालतो, त्याचा काही दोष नाही आहे, पण त्याला वाईट सवयी आपणच लावतो कोणतरी. त्यामुळं या वाईट सवयीपासून बाजूला राहून आपल्याला चांगलं दूध त्या ठिकाणी आपल्या दूध संघाच्या माध्यमातून गोळा करायचं, ते वाढवायचं. तसा आज मोठ्या मालकाच्या या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण आज शुभारंभ केला आहे. खरं म्हणजे कार्यक्रम बाहेर होता, पण पाऊस आला, पण पाऊस आला पाहिजे. आपण सगळे शेतकरी आहे, कार्यक्रमापेक्षा पाऊस महत्वाचा आहे. किंवा त्यानं सुद्धा आपल्याला आशीर्वाद दिला. मी म्हणतो की पाऊस आहे ती मालकाचा आशीर्वाद. त्यामुळं एका बाजूला आशीर्वाद घेत असताना मालकाची अपेक्षा आहे, ज्याप्रमाणे गेली 30-40 वर्ष आपण एकत्र राहिलो, एकत्र पुढे गेलो, एकमेका सहाय्य करू या पद्धतीनं पुढे गेलो, त्याच पद्धतीनं आपल्याला भविष्यकाळात पुढे जायचंय. राजकारण येत राहील, जात राहील, होत राहील. राजकारण काय आपला कोणाचा धंदा नाही आहे, शहर आपलं कोणाचं पोट नाही आहे. शेवटी आपला जो काही 11, 20, 25 हजार सभासद म्हणजे कुटुंब आहे, ते कुटुंबातली जी लोक आहेत त्या लोकांचा आर्थिक स्तर उंचावणं, त्याला मदत करणं, त्यातनं आपण सगळे मिळून पुढे जाणं ही भूमिका या ठिकाणी आहे. तेव्हा माझी विनंती आपल्या सगळ्यांना राहील की बाळासाहेब त्यांचे सहकारी मदत करतील. आपल्याला काटकसरीनं कारभार करायचा आहे. दूध संघ असेल, मार्केट कमिटी असेल किंवा इतर सगळ्या संस्था असतील, त्या संस्था आता विकास सोसायट्या सुद्धा आपल्या बंद होत्या. गेले जवळजवळ 6 महिने मी त्या DDRशी भांडून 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 20-20 लाख रुपयाचं वाटप यावेळेस चालू केलं. त्यांच्या मागं आता लागलो की अजून 20 लाखाचा आम्हाला द्या. जेणेकरून उद्देश एवढाच आहे आपला की ज्या पद्धतीनं पूर्वी लोकांना मदत होत होती तीच मदत विकास सोसायटीच्या माध्यमातून सुद्धा व्हावी. व या सगळ्या संस्थाला पूर्वी काहीच मदत नव्हती, आता केंद्र शासन खूप मदत करतं. विकास सोसायटीचा मोठा प्रोग्राम केंद्र सरकारनं हातात घेतला, कॉम्प्युटरायझेशनचा घेतलाय, कर्ज वाटपाचा घेतलाय. आपल्या इथे वळ्या संस्था आहे, अर्जुन आहे का नाही? वळ्या संस्थेला जवळजवळ आता 2 कोटी रुपयाचं अनुदान केंद्र सरकारनं दिले. 14 संस्था जिल्ह्यातल्या निवडल्या, त्या 2 संस्था आपल्या तालुक्यात. आणि माझी विनंती आहे की आपल्या जवळजवळ 180 संस्था आहेत तालुक्यामध्ये, त्यातली 160 संस्था आपल्या आहेत, 155, 155 संस्था या वैयक्तिक ताकदीनं पुढे गेल्या पाहिजे. तुम्हाला पेट्रोल पंप काढायला परवानगी दिली आहे, तुम्हाला गॅस एजन्सी घ्यायला परवानगी दिली आहे, तुम्हाला कुठलाही धंदा करायला परवानगी दिली आहे, तुम्हाला भांडवल सरकार देणार आहे, सगळं सरकार तुम्हाला देणार. कुठल्या अगदी तुम्ही एखाद्या काशीगावसारख्या गावात जरी बेदाण्याचं ग्रेडिंग पॅकिंग केलं तरी सुद्धा त्याला केंद्र सरकार परवानगी देते. तेव्हा अशी ही सगळे उपक्रम आहेत ती पुढे आपल्याला करायची आहेत. मोठा मास्टर प्लॅन आपण करून पुढच्या एक 20 वर्षामध्ये आपल्याला पुढे जायचं. तरुण सगळ्या सरकारने विनंती की आता ही तालुका तुम्हाला सगळ्याला सांभाळायचा, मागच्या पिढीनं आजपर्यंत सांभाळा, पुढच्या पिढीनं तुम्हाला सगळ्याला सांभाळायचं. आपसातले मतभेद काय असतील ते बाजूला टाकून सहकारी संस्था मजबूत करण्याकरता आपण सगळ्यांनी या संघाच्या प्रमुख लोकांना सहकार्य करावं. त्यांनी सुद्धा गुणवत्तेमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज न करता चांगल्या गुणवत्तेच्या दुधाला कशी किंमत या ठिकाणी मिळत असा विचार करावा. कृपा करून हात जोडून सांगतो, भेसळीच्या नादी लागू नका. कायदे प्रचंड कडक झालेले आहेत, जामीन सुद्धा होत नाही. कुणाचं नाव घेत नाही, नाव घेतलं वाटत तीच भेसळ करतो का.
चुकून गैरसमज होतो. माझी विनंती आहे तुम्हा सगळ्यांना, आपल्याला असले धंद्याची गरजच नाही. थोडं करू पण चांगलं करू. तेव्हा चांगल्या गुणवत्तेच्या दुधाला आज किंमत आहे, पण भेसळ करेल सापडेल त्याला प्रचंड कडक शिक्षा आहे. आणि मी ह्यांना सांगितलं की पहिल्या दिवसापासून फूड अँड ड्रगचा अधिकारी आपल्या संघावर बसवा, येणारा दूध प्रत्येक चेक करा. भले एखादा भेसळ करणारा बाजूला गेला चालेल, पण 99 जी निरपराध आहे त्याला त्रास झाला नाही पाहिजे. आणि तुमच्या 100 कॅनमध्ये 10 कॅन जर भेसळचे आले तर 100 कॅन बिघडतो. ती काही can wise घेत नाही, ती बल्क घेतात मोठ्या कॅन ह्याच्यामध्ये. तेव्हा त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी मदत करावी एवढंच या निमित्ताने विनंती करतो. बाळासाहेबांना त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आज मालकाच्या व्यापाऱ्यांची.